आजची रेसिपी आहे डाळ पालक. तर यासाठी आपल्याला फक्त डाळ आणि पालक हवा आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण ही भाजी बनवणार आहोत आणि कमीत कमी मसाले वापरून, तेही घरचं जे मसाले असतात त्यांचाच वापर करणार आहोत आणि अतिशय टेस्टी अशी भाजी बनवून रेडी होते. तर अजिबात वेळ न घालवता चला रेसिपीकडे वळूया. डाळ शिजून घेणार आहोत. यासाठी मी 2 मोठे चमचे भरून तुरीची डाळ घेते आणि 1 चमचा भरून मुगाची डाळ घेते. हा रेशो तुम्ही कमी जास्त करू शकता आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डाळी ॲडजस्ट करू शकता. आता ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी कुकर घेतला आहे. आता धुतलेली डाळ यामध्ये ॲड करायची. त्यामध्ये तुमच्या अंदाजाने पाणी घाला. मी इथे 1 ग्लास पाणी टाकते. थोडीशी हळद, मीठ आणि मिरच्या. याला छान असं शिजून घ्यायचं आहे. डाळ व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, हे बघा. आता आपण फोडणी करून घेऊया. ते कढईमध्ये मी 2 पळी भरून तेल वापरते. त्यामध्ये जिरे छान तडतडले की लसूण घालायचा आहे. लसूण थोडा जास्तच घातलेला आहे. या भाजीला लसणामुळे खूप छान टेस्ट येते. एकदा नक्की ट्राय करून बघा. ही माझ्या आईची रेसिपी आहे. लसूण जास्तच घालायचा. आता यामध्ये 2 ते 3 मी बेडगी मिरची वापरली आहे. थोडासा कढीपत्ता मिक्स करून घेऊया. आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो पण ॲड करू. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. कांदा हा थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाला की यामध्ये आपल्याला पालक घालायचा आहे. हा एक जोडी पालकमधली मी इथे अर्धी जोडी वापरली आहे. पालक लवकर शिजावा म्हणून यामध्ये मी मीठ वापरते. मीठ कमीच घालायचं. आपण डाळ शिजवताना देखील मीठ वापरलेलं आहे म्हणून बेतानेच घाला, नाहीतर खरट होईल. पालक फक्त 2 मिनिटे आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. पालकाचा रंग बदलला नाही गेला पाहिजे, म्हणजे पालकाची टेस्ट डाळीमध्ये येते. हे बघा, फक्त मऊ करून घेतलेला आहे मी. आता यामध्ये मसाले टाका, तुम्हाला आवडतील ते. इथे मी अर्धा चमचा चिकन मसाला आणि थोडासा गोडा मसाल्याचा वापर केला आहे. कमीत कमी मसाले वापरून आपण ही भाजी बनवणार आहोत. चवीला ही अतिशय अशी टेस्टी भाजी होते. आता शिजून घेतलेली डाळ यामध्ये ॲड करूया. तुम्ही फोडणीमध्ये टोमॅटो देखील वापरू शकता. हळद इथे नाही टाकली मी डाळी टाकल्यामुळे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. मी इथे थोडी पातळ बनवणार आहे, जास्त नाही.
आता यामध्ये मी अंदाजेनुसारच गरम पाण्याचा वापर केलेला आहे, थंड पाणी नाही वापरायचं. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे भाजीची टेस्ट जशाच तशी राहते. आता याला झाकण लावून छान असं मंद आचेवरती 5 ते 10 मिनटं मी शिजून घेणार आहे. हे बघा, लो फ्लेमवरतीच आपल्याला डाळ उकळून घ्यायची आहे. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आता गॅस बंद करून एक आपल्याला यासाठी तडका तयार करून घ्यायचा आहे. इथे तेल घेतलं आहे, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या तशा ठेसून घातल्यात मी आणि यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेत. आता गॅसची फ्लेम बंद करून इथे 1 चमचा लाल तिखट ॲड करायचं. गॅस बंद करून करायची ही प्रोसेस. आता हा तडका आपल्याला डाळ पालकमध्ये मिक्स करूया. यामुळे एकदम नेक्स्ट लेवल आपली डाळ पालक लागते टेस्टला. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे मीडियम तिखट बनवत आहे. आता यासोबत आपण जिरा राईस बनवूया. इथे मी 1 वाटी भरून तांदूळ घेतले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अगदी झटपट असा बनवून रेडी होतो हा जिरा राईस. तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत. चला आता कुकरमध्ये तेल टाकले, तेलामध्ये थोडेसे जिरे घालूया. जिरे थोडेसे ब्राऊन कलरवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेजपत्ता करपवायचे नाही, थोडेसे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचेत, म्हणजे जिऱ्याला आपल्या एकदम असा व्यवस्थित जिरा राईससारखा फ्लेवर येईल. आता यामध्येच आपण तांदूळ टाकायचेत. मी हे भिजवलेले वगैरे नाही आहेत तांदूळ, फक्त धुवून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बासमती राईस देखील वापरू शकता, पण मला जास्त करून बारीक तांदळाचाच भात आवडतो म्हणून मी इथे बारीक तांदूळ घेतले आहेत. आता ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने मी इथे 2 वाटी भरून पाणी टाकणार आहे, म्हणजे जेवढे तांदूळ त्याच्या दुप्पट पाणी. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे नॉर्मल पाणी आहे, चवीनुसार मीठ. आता याला फक्त एक उकळी आणून द्यायची आपल्याला. नंतर कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाताचं पाणी खाली येत नाही. हे बघा, याला थोडीशी उकळी येऊ द्यायची. ही ट्रिक एकदा नक्की फॉलो करून बघा. हे माझ्या कुकरनुसार आणि माझ्या अनुभवानुसार सांगते मी तुम्हाला. हे छान अशी मिक्स करून आता झाकण लावून आपण याच्या 3 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर करून घ्यायच्या आहेत. हे बघा, खूप असा छान आणि मोकळा सुटसुटीत भात झालेला आहे. तेही कुकरमध्ये जिरा राईस आपण तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा गरम गरम सर्व करायचा. गरम गरम सर्व केल्यामुळेच याची टेस्ट खूप छान लागते. तर इथे मी राईस घेते. तुम्ही तुमच्या आवडीने कशाही प्रकारे खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पण मला जिरा राईससोबतच ही डाळ पालक आवडतो. तर मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ह्या मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला. आता डाळ घेऊया. हे बघा किती छान अशी डाळ झालेली आहे. आता यावर फक्त तूप टाकायची गरज आहे, म्हणजे आपली जे डाळ पालकाची रेसिपी आहे ती नेक्स्ट लेवल जाते आणि टेस्टला अतिशय अशी छान लागते. तुम्ही तुमच्या आवडीने सॅलेड घ्या. तर चला एन्जॉय करा. तर या मंडळी जेवायला गरमागरम डाळ पालक आणि घरचा जिरा राईस. तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी सोनालीज किचन व्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.